इंदोरच्या पातालपानीजवळ एक कालाकुंद नावाचं रेल्वे स्टेशन आहे, ज्या ठिकाणी तिथे एक मंदिर आहे आणि ते मंदिर कुठल्याही देवाचं नसून तर ते मंदिर एका भील आदिवासी समाजातले सर्वात मोठे क्रांतिकारी, ज्यांना इंडियन रॉबिन हुड नावाने ओळखलं जातं, त्यांचं आहे. आणि कालाकुंद रेल्वे स्टेशनवरती येणारी प्रत्येक रेल्वे त्या मंदिरासमोर काही वेळ थांबून त्यांना सलामी देऊनच जाते, कारण ते मंदिर दुसऱ्या कोणाचं नसून इंग्रजांच्या विरुद्ध शेवटपर्यंत उभे राहणारे सामंतवादी आणि इंग्रजांना लुटून गरिबांचं पोट भरणारे टंट्या मामा भील यांचं आहे. तेच टंट्या भील ज्यांना इंग्रजांनी फाशी दिल्यानंतर त्यांचा शव पातालपानीच्या जंगलांमध्ये कालाकुंद रेल्वे ट्रॅकवरती फेकला गेला होता. परंतु सर्वात दुःखाची गोष्ट म्हणजे टंट्या मामा भील यांचा इतिहास बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आणि काही लोकांना ही गोष्टसुद्धा माहीत नाही की टंट्या मामा भील हे नेमकी कोण आहे. तर टंट्या मामा भील हे 1857 सालामधले एक क्रांतिकारी लढाकू होते, ज्यांनी उच्च जातीवाल्या लोकांना, सामंतवादी इंग्रज यांना लुटून गरीब लोकांचं पोट भरलं. एक प्रकारे टंट्या मामांनी शेवटपर्यंत इंग्रजांना लढा देऊन मध्य प्रदेशच्या भूमीला आपलं रक्त बहाल केलं आणि त्याच कारणामुळं टंट्या मामा भील हे पुढे जाऊन इंडियन रॉबिन हुड नावाने पण ओळखल्या गेले. तुमच्या माहितीसाठी सांगतो, रॉबिन हुड हा एक इंग्लंडचा सर्वात जास्त चपळ तिरंगबाज आणि तलवारबाज होता, जो अमीर लोकांना लुटून गरीब लोकांचं पोट भरत होता. टंट्या भील यांचा जन्म मध्य प्रदेशच्या खंडवा जिल्ह्यात एका छोट्या गावामध्ये भील आदिवासी समाजामधल्या भाऊ सिंग यांच्या गरीब कुटुंबामध्ये झाला होता. टंट्या मामा आपल्या लहान वयामध्येच तीरबाजी, तलवारबाजी, गोफनकलामध्ये चांगलेच पारंगत झाले होते. आणि जेव्हा टंट्या मामा तरुण वयात आले तेव्हा इंग्रज आणि इंग्रजांचे सहयोगी सावकारांच्या अत्याचारापासून वैतागून टंट्या मामांनी भील आदिवासी समाजामधले लोक गोळा करून त्यांनी इंग्रजांविरुद्ध मोर्चा खोलला होता. मग त्याच्यानंतरच टंट्या मामा हे जंगलामध्ये राहण्यासाठी गेले आणि त्या काळी टंट्या मामांचा प्रभाव मध्य प्रांतमध्ये आजच्या वडवानी, धार, खरगोन, खंडवा, होशंगाबाद, खानदेश आणि महाराष्ट्रामधल्या डोंगरी भागापासून मालवा प्रांतच्या पठारी क्षेत्रापर्यंत पोचला होता. त्या काळी टंट्या मामांनी अकाली पीडित लोकांना धान्यांनी भरलेली सरकारी रेल्वे गाडी लुटून लोकांमध्ये बटवारा करत होते. असं त्या काळी बोलत होते, जवर टंट्या मामा आहे तवर कोणचा गरीब उपाशी नाही झोपणार.
असा विश्वास भील आदिवासी समाजामध्ये निर्माण झाला होता. टंट्या मामांनी इंग्रजांच्या शासनकाळामध्ये इंग्रज सैनिक, ब्रिटिश अधिकारी यांना अक्षरशः वैतागून सोडलं होतं. या गोष्टीचा अंदाज आपण असा लावू शकतो की टंट्या मामा भील यांना पकडण्यासाठी इंग्रजांनी त्या काळी एक वेगळी संस्था बनवली होती आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या जातीवाल्या लोकांना एकत्र करून एक इनाम घोषित केला होता. त्या काळी इंग्रजांच्या हातून इनाम मिळवणे म्हणजे खूप मोठी गोष्ट होती आणि तो इनाम टंट्या मामा भील यांना पकडून मिळणार होता. त्यामुळे टंट्या मामा कधी पण एका ठिकाणी थांबत नव्हते. ते सतत एका गावावरून दुसऱ्या गावाला जात होते. टंट्या मामा मालदारांकडून माल लुटून गरीब लोकांमध्ये वाटत होते. टंट्या मामा लोकांच्या सुखादुखामध्ये भाग घेऊन निर्धन बेसहाऱ्या लोकांची नेहमी मदत करत असायचे व गरीब कुटुंबामधल्या कन्यांचे लग्न ते स्वतः लावून देत असायचे. याच गोष्टीमुळं टंट्या मामा भील हे सर्व लोकांचे आवडीचे झाले होते आणि त्याच्यामुळं लोक टंट्या मामा भील यांना एक प्रकारे त्यांचा देवच मानायला लागले. परंतु असं बोलतात, मृत्यूनंतर टंट्या मामांचं शरीर तर संपलं, परंतु त्यांची आत्मा अमर झाली. कारण असं बोललं जातं, टंट्या मामांच्या मृत्यूनंतर कालाकुंद रेल्वे स्टेशनवर प्रत्येक वेळा एखादी दुर्दैवी घटना घडत होती आणि त्या घटनेचा प्रभाव इंग्रजांपासून ते साधारण माणसापर्यंत होत होता आणि त्या गोष्टीमुळं तिथल्या साधारण माणसांनी तिथे टंट्या मामांचं मंदिर बनवलं आणि त्या दिवसापासून ते आत्तापर्यंत मंदिरासमोर येणारी प्रत्येक रेल्वे टंट्या मामांना सलामी देऊनच आपला प्रवास पार पाडते. तसं आपण बघितलं, या मुद्द्याला घेऊन अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्यापैकी एक गोष्ट म्हणजे मंदिरासमोरून जाणारी कोणतीही रेल्वे बिना सलामी देता, बिना हॉर्न वाजवता जर पुढे जाण्याचा प्रयत्न करते, ती आपोआप रेल्वे थांबते. त्यामुळे भारतीय रेल्वेने एक स्वतः नियम बनवला की मंदिरासमोर काही वेळ रेल्वे थांबूनच सलामीच्या रूपात हॉर्न वाजूनच रेल्वेनी पुढचा प्रवास करायचा. या विषयाला घेऊन अनेक लोकांनी काही चुकीच्या, काही बरोबर गोष्टी सांगितल्या आहेत. परंतु आपल्याला एक गोष्ट नक्कीच माहिती आहे की टंट्या मामा भील हे इंग्रजांच्या विरुद्ध उभे राहून गरीब लोकांचं पोट भरत होते व इतर जातीवाल्या लोकांना पण त्यांनी खूप जास्त मदत केली. त्यांनी खरं तर गरीब आदिवासी लोकांसाठी लढा दिला होता. टंट्या मामा एक प्रकारे खूप जास्त लोकप्रिय होते. आपण त्या गोष्टीचा अंदाज असा लावू, जेव्हा 11 ऑगस्ट 1889 साली त्यांना अटक करून जबलपूरच्या अदालतमध्ये नेत होते, तेव्हा त्या दरम्यान फक्त टंट्या मामांची एक झलक बघण्यासाठी हजारो लोकांनी दंगे सुरू केले होते.